अनेक महिलांचे लैंगिक शोषण केल्याचा आरोप असलेल्या माजी खासदार प्रज्वल रेवण्णा यांचा भाऊ आणि धर्मनिरपेक्ष जनता दलाचा विधान परिषद सदस्य सूरज रेवण्णा याला रविवारी अनैसर्गिक गुन्ह्याच्या आरोपाखाली अटक झाली. 27 वर्षीय कार्यकर्त्यांचे लैंगिक शोषण केल्याप्रकरणी शनिवारी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच्यावर विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कर्नाटकचे माजी मंत्री HD Revanna यांनी रविवारी त्यांचा मुलगा आणि आमदार सूरज रेवण्णा याच्यावरील पक्षाच्या कार्यकर्त्यांचे लैंगिक शोषण केल्याचा आरोप षडयंत्र असून त्यांचा देवावर आणि न्याय व्यवस्थेवर विश्वास असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली. वेळ आल्यावर सर्व काही सांगेन, असेही ते म्हणाले. 5 कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांचे नातू आणि केंद्रीय मंत्री HD Kumaraswamy यांचे पुतणे सूरज रेवण्णा याने या आरोपाचे स्पष्टपणे खंडन करत आपल्याकडून 5 कोटी रुपये उकळल्याची खोटी तक्रार दाखल केल्याचा आरोपही केला आहे. दरम्यान प्रकरण तपासण्यासाठी गुन्हे अन्वेषण विभागाकडे सोपवण्यात आल्याचे कर्नाटकचे गृहमंत्री जी परमेश्वरा यांनी रविवारी सांगितले. दरम्यान सूरज याची चौकशी सुरू आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.